आज आपण शेवग्याच्या शेंगा अगदी साध्या सरळ आणि सोप्या पद्धतीने बनवूयात, कमीत कमी मसाला घालून. मसाल्याची भाजी नाही आहे ही. बरेच जण शेवग्याच्या शेंगा मसालेदार करतात, त्यासुद्धा चविष्ट लागतात. ती पण एक रेसिपी आहे माझ्या चॅनलवरती, तीसुद्धा अपलोड आहे. पण आज आपण कमी मसाल्यामध्ये शेवग्याच्या शेंगा कशा बनवायच्या ते पाहूयात. इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घ्यावी. आता वरची जी साल असते बघा, ती तुम्ही काढूसुद्धा शकता आणि नाही काढलं तरी चालेल. पण जेवताना मग काय होते, हे ना थोडंसं असं दोन्ही दाताच्या मधात ठेवून असं ओरपावं लागतं, हो ना. ही भाजी तर तुम्ही खाल्लेलीच आहे, तुम्हाला माहिती आहे कशी खावं लागते. तर आम्ही काय केलं, काही ज्या जास्त जाड होत्या त्यांचे वरच्या शिरा काढल्या आणि ज्या छोट्या कवड्या होत्या त्यांच्या नाही काढल्या. आधीच आपण धुवून घेतल्या होत्या शेवग्याच्या शेंगा, कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी आपण याच्यामध्ये तुरीची डाळ घातलेली आहे. आज आपण ह्या शेंगा तुरीच्या डाळीसोबत करूयात, अप्रतिम लागतात. एक टमाटर टाकलं, अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाण्याचं काही प्रमाण नाही, असं कमी जास्त करू शकता, पण शेंगदाणे जरूर घाला, खूप चविष्ट लागतात. जेव्हा शेंगदाणे डाळीसोबत शिजतात तेव्हा ते खूप मस्त असे उकडल्या जातात आणि उकडलेले शेंगदाणे अप्रतिम लागतात. भाजीमध्ये तर यांची लज्जत आणखीनच वाढते. तर पाणी घालून घेत आहे. इकडे बघा, हे सर्व जिन्नस बुडील इतपत पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि आता याच्यावरती थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ घालून शिजवल्याने काय होते, या शेंगांच्या आतपर्यंत हळद आणि मीठ छान प्रकारे अशी घुसते आणि त्या शेंगांमध्ये एक चव येते बघा. तर आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि 1 ते 2 सिट्टी होईपर्यंत किंवा तुमच्या कुकरमध्ये डाळ कितपर्यंत शिजते तशीही शिजवून घ्यायचं. बघू शकता इथे व्यवस्थित डाळ आणि शेंगा सर्वच मस्त शिजलेल्या आहे. तर चला तडका देऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता कुठल्याही भाजीमध्ये तेल, जसं मी नेहमी सांगते, आपल्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की हिंग, मोहरी आणि जिरं घालूयात. छान मस्त अशी याला फोडणी बसली पाहिजे. जिरं आणि मोहरी छान फुलली पाहिजे तेलामध्ये, नाहीतर काय होते त्याचा कडवटपणा येतो भाजीत, म्हणून छान असं तडतडू द्यायचं. बघू शकता. तर आता याच्यावरती आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा घालूयात. तुम्ही टमाटर बारीक चिरून सुद्धा घालू शकता, पण आपण भाजी शिजवताना एक टमाटर घातलेला आहे, त्यामुळे या स्टेजला आपण टमाटर नाही घालत आहे. जर तुम्ही त्यावेळेस टमाटर घातलं नाही तर तुम्ही इथे एक टमाटर बारीक चिरावं आणि ते घालू शकता. मीठ घालायचं, मीठ बेतानेच घालावं, कारण भाजी शिजताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद पावडर. आता 2 ते 2.5 चमचे मी इथे लाल मिरचीची पावडर घेत आहे. लाल तिखट आपण आपल्या सोयीनुसार घालावं.
आता याच्यावर आपण छान असं हे मिक्स करून घेऊयात आणि तेलावरती 2 मिनटं हे परतून घेऊयात, म्हणजे हळदीचा छान असा रंग उतरला पाहिजे. जी भाजी शिजून घेतलेली आहे, शेवग्याच्या शेंगा, डाळ, शेंगदाणे, ते सर्व जिन्नस आता याच्यावरती घालून घेऊयात. गॅसची फ्लेम लो करायची, कारण हे सुद्धा गरम असतं आणि तडकासुद्धा गरम आहे, तर थोडेसे छिटे उडू शकतात. तर मग टाकेपर्यंत गॅसची फ्लेम लो करायची, नंतर हाय केली तरी चालेल. बघू शकता सध्याच काय अप्रतिम रंग आलेला आहे भाजीला. कुठलाच आपण याच्यामध्ये मसाला घातलेला नाही अजूनपर्यंत तरी. आता आपण याच्यावरती धन्याची पावडर घालतोय 1 चमचा आणि 1 चमचा भरून याच्यामध्ये आपण सांबार मसाला घालतोय. हो, गरम मसाला नाही घालायचा, सांबार मसाला घालून तुम्ही एकदा ही शेवग्याच्या शेंगांची भाजी करून बघा, अप्रतिम लागते. चाटून पुसून प्लेट संपवतील एवढी भन्नाट भाजी बनून तयार होते. मिक्स करून घेऊयात. आता ही भाजी बघा छान अशी दणकून शिजवून घ्यायची आहे. एक उकळी आली की भाजी शिजून तयार होते, कारण आधीच डाळ शिजलेली आहे, शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत कुकरमध्ये, तर भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. कोथिंबीर घातली वरतून आणि बघू शकता भाजी इथे बनून तयार झालेली आहे. मस्त लागतं, भातासोबत खा किंवा मग भाकरीसोबत, पोळीसोबत अप्रतिम लागते. मस्त अशी डाळीचा घास घ्यायचा आणि शेंगा अशी मस्त ओरपायची, खूप छान लागते, नक्की बनवा. आणि ही भाजी आरोग्यासाठी सुद्धा चांगली असतं. शेवग्याच्या शेंगामध्ये खूप औषधीय गुण आहे, तर तुम्ही एकदा या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी जरूर बनवा, तुम्हाला खूप आवडेल. कमी मसाल्यांमधली शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.